नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एकदा चिंबोऱ्याला आलो आहे. आता पगोला स्टार्ट करतो टाकायचा. काय चिंबोऱ्या मिळतील ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो. आज वाम बांधली, वाम हे बघा, आज वाम बांधले. वांबीला कसे खेकडे लागतात ते आज आपण बघूया. हे बघा,
काल काल कुठला चारा बांधले आपण?
काल बकऱ्याची चामडी बांधलेली, आज आणली वाम.
वामीला जास्त खेकडे भेटतात का?
हो, वामीला जास्ती लागतात खेकडे चामडीपेक्षा. आणि माणसं बी वाम खातात. हे बघा, ही बघा कशी फ्रेश आहे ही, आता एकदम फ्रेश आहे. ही खाल्ल्यानंतर ही तुम्हाला दाखवणार खेकडे किती खाते म्हणून. आता हे बघा, सुरुवात करतोय.
ही लाईन टाकणार का आता?
हा, एक लाईन ती टाकली, एक लाईन ही टाकली.
आज लोकेशन चेंज आहे ना आपला?
आज लोकेशन आज दुसऱ्या जागेवर आलो. हे बघा,
आज कुठे आहे आपण?
आज आम्ही विक्रोळच्या खाडीत आहे, म्हणजे आमच्याच जेटीमध्ये आहे.
जवळपास का बोटीच्या?
हो, आज पाऊस बी भरपूर पडतो म्हणून आज लांब जाणार नाही. बघूया इथंच काय भेटतं ते
इथे भेटणार का खेकडे?
बघूया. आता बांधायचं तर काम केलेलं आहे, नशिबात जे असेल ते भेटेल.
इथे मोठे खेकडे भेटतात का?
हो, इथं मोठे भेटतात विक्रोळच्या खाडीमध्ये. हे बघा, तर बघूया केवढे भेटतात ते, पण मोठी साईजच भेटेल, बारीक साईज कमी.
तरी पण कसे भेटतात? त्याला पूर्ण गोल राऊंड टाकणार का?
हो, पूर्ण गोल राहू.
ही वाम तुम्ही कुठून आणता?
ही वाम आम्ही भाऊच्या धक्क्याहून आणले विकत.
सकाळी जाता का?
हो, सकाळी चारला गेलतो, भाऊच्या धक्क्याहून वाम वामी घेऊन आलो.
हम्म.
आता भरती आली म्हणून सुरुवात केलेली आहे.
भरती आली का आता?
हो, आली आली. बघा कशी वाम आहे.
हे खात नाही का वाम हे?
माणसं बी जास्ती वांबी खातात.
कुठली वाम आहे? काळी वाम आहे का पिवळी वाम आहे?
काळी वाम आहे, काळी वाम. मित्रांनो, सगळे पगोले टाकून झालेले आहेत. आता पहिली राऊंड काय येईल हे तुम्हाला मी दाखवतो. आज बरेच दिवसांनी वांबी बांधलेत, बघूया कसे तिकडे.
लोकेशन पण चेंज झाले ना लय दिवसांनी.
आज लोकेशन चेंज केलेलं आहे. आज विक्रोळच्या खाडीमध्येच आहे. ही बघ, ही मीडियम साईज आली बघा. ही बघ, एक तांगड्याच्या.
बघा कवटाची कुर्ली बघा,
मोठी आली भरपूर.
हे बघा कशी लाल लाल भरक आहे बघा, पूर्ण कवट दिसते बघा तिच्या पाटणीवर. एवढी वाम मच्छी खाल्ली बघा, हे बघा, हे बघा केवढी खाल्ली. नमस्कार मंडळी, पहिलाच राऊंड मारलाय. पहिल्या झोलेला केवढ्या चिंबोरे आले ते बघू शकतोय. हे बघा बघा मित्रांनो, पहिल्याच राऊंडीचे खेकडे साठ पगुले हे केलेले आहेत. पहिल्याच राऊंडीचे खेकडे कसे आले, तीस चाळीस खेकडे आले साठ पगोलीला. आता बांधायला स्टार्ट केले आहे. तर कसे वांबीला खेकडे येतात. पुढचे व्हिडिओ बी तुम्हाला दाखवतो. पाऊस बी बघा काय पाऊस लागलाय, एक नंबर. दुसरी मध्ये बारीक आली, ते आम्ही सोडून देतो, बारीक घेत नाही. त्यांनी काय केलंय ते बघा, हे बघा बघा काय केलं खेकडे, केवढी खाली ती वांबी. हे बघा, वाम मच्छी असली ना तर वाम मच्छीला खेकडे भरपूर भेटते. ते बघ पुरा चुरा चुरा केला. खेकडे बी मस्त आज मजबूत भेटले आणि मोठे मोठे जास्त भेटले, बारीक कमी भेटले. हे बघा काय केलंय, फार तुकडा केला वांबीचा. दोन मिनिटं जर लेट केली असती ना ती कुटकी लगेच घेऊन गेली असती खेकडे. एवढी वाम मच्छी स्ट्रॉंग आहे.
हे बघा, एवढे एवढे तुकडे बांधलेली बघ केवढी राहिली. काय केलं ते. तर उद्याला हे वापरणार, फेकून देणार, तर तिसरी दिवस चालणार नाही. हे बघा काय केलंय ते.
आता कुठे घरी जाणार का?
आता घरी जाणार. हे बघा काय केलं, तुम्हाला दाखवतो. खेकडी बघा केवढी भेटले, सगळे एक नंबर खेकडी भेटले. हे बघा
हम्म, आज मोठे भरपूर आहेत.
आज वाम मच्छीचे खेकडे बघा.
मोठे मोठे खेकडे आहेत आज.
बोललो होतो ना वाम मच्छीला खेकडे मोठेच भेटले. हे बघा,
खेकड्यांची साईज पण मस्त आहे.
हे बघा एकदम मोठी साईज आहे. आणि कुर्लीची साईड बघा, सगळी कवट्याचे कुर्ले सगळे,
हे सर्व अंड्याच्या कुर्ल्या आहेत का?
सगळे अंड्याचे कुर्ले ते बघा कसे एक एक भरलेले आहे बघा. आज वांबीने कमालच केलंय आणि खतरनाक काम केलंय. हे बघा ही मोठी साईज आणि तुम्हाला दाखवतो ही छोटी साईज. हे बघा आज एवढे भेटले खेकडे. तीन राऊंड, हा तीन राऊंड, फक्त तीन राऊंड मारले.
छोटे कमी आहेत ना?
हे बघा खेकडे बघा काय. आणि चारा चारा हा हे बघा चारा तर एकदम खतरनाक केलेला आहे.
फक्त तीन राऊंडीचे खेकडे आहेत का?
बघा बघू शकता खेकडे कसे आहेत ते बघा. आज आज वाम बांधले खेकडे बघा कसे.